तर शासनाने राजपत्र डिक्लेअर केलं होतं आणि त्या राजपत्राप्रमाणे आम्ही हरकती घेतलेल्या आहेत भूसंपादनला ते दिलेले आहेत हरकती त्या हरकतींचा कोणत्याही प्रकारचा आम्हाला नोटीस न येता तो जो कॉन्ट्रॅक्टर ते आगी म्हणून तो जे आहे समजा तर ते इथं दमदाटी करून कामं जोरात चालू केलेली आहेत शासनाने कोणतीही रिस्तस कार्यवाही न करता शेतकऱ्यांना अंधारात घेऊन शेतकऱ्यांना कोणतीही सूचना न करता कामं चालू केलेली आहेत आमच्या सातवाऱ्यावर हा रस्ता म्हणजे बजा झालेला नसतानासुद्धा तो पूर्णपणे आमचा स्वतःच्या सा मालकीचा आहे असं समजून शासनाने काम चालू केलेलं आहे तर माझं अशी विनंती आहे शासनाला की शासनाने जे काही रिक्सर नोटिसा देऊन जे काही त्याची समजा रि रिक्सर जे काय काम करायचं आहे आणि त्या लोकांचं जे पंचनामे घराचे गोठ्याचे दुकानचे जमिनीचे हे सगळे पंचनामे करून त्यांचा जो काही रिक्सर त्यांना मोबदला दिला जाणार आहे तो मोबदला देऊन त्या पद्धतीने जे काय त्या लोकांना विश्वासात घेऊन काम करावं असं माझी विनंती आहे कारण का विकासाचं काम मान्य आहे पण विकासाचं काम आमच्या आम म्हणजे आ आम्हाला त्याच्यातनं नुकसान करून आमच्या लोकांचं नुकसान करून असं कोणतंही साधलं जाणार आहे शासनाचं जर शासनाला विकासच करायचा असेल तर निश्चितपणे आम्हाला बरोबर घेऊन म्हणजे आम आमचा विचार करून आमचं जे काही लोकांचं नुकसान होणार आहे ते नुकसान टाळून मग जर समजा त्यातनं मार्ग काढून त्या लोकांना पैसे वगैरे काय जे असतील त्यांचा मोबदला देऊन मग शासनाने ते काम करावं आणि मग जे काही विकास करायचा आहे तो करावा आत्ताचा जो विकास चाललेला आहे तो तो विकास त्या उपयोगाचा नाही तो एकतर्फी विकास आहे आणि त्याचा उपयोग नाही ते शेतकऱ्यांना मान्य नाही शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान होणार आहे काही लोकांची एकर एकर दोन दोन एकर शेत्र आहे ते भूमीही होत आहेत आज जे काही म्हणजे इथं काम करणारी लोक आहेत त्याचं दुकान आहे हॉटेल आहे रस्त्याच्या कड्याने जे काही आहे तर ते पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहेत आणि मग पूर्वीच्या लोकांनी शासन सांगत आहे की एकोणीसशे साठ साली आम्ही जमीन ताब्यात घेतलेली आहे मग जर समजा शासनाने एकोणीशे साठ साली जर जमीन ताब्यात घेतलेलीच आहे तर त्याचं कजाप जे आहे ते आजही त्यांच्या शासनाच्या नावावर नाही किंवा शासनाने असं कुणाला चार रुपये देऊन त्यांच्याकडून जी काही समजा ती घेतलेली असेल तर ती सातबाऱ्यावर जमीन यायला पाहिजे सातबाऱ्यावर त्याचं वजावाट व्हायला पाहिजे तसं काहीच झालेलं नाही आणि तरी सुद्धा शासन सांगतंय की आमचं आहे आणि कॉन्ट्रॅक्टर आम्हाला जम देऊन त्या ठिकाणी तुमचा इथं काही संबंध नाही आणि आम्ही काम करणारच असं म्हणतं तर आम्ही असं जर असेल तर आम्ही काम, काम करा आमी करू देणार नाही आणि जर समजा तसं काम करायला गेलं तर आम्ही तीव्र आंदोलन उभं करू वेळ वेळ आली तर आम्ही आत्मदहनाला सुद्धा उभं राहण्याची आमची तयारी आहे आम्ही आम्हाला पैसे मिळाल्याशिवाय आम्ही कसल्याही प्रकारे काम करू देणार नाही जर शेतकऱ्यांचा सर्व जो काही मोबदला आहे त्यांचे पंचनामे वगैरे जे होऊन त्यांची नुकसान भरपाई त्यांची झाडं गेलेली असतील त्यांची घरं दारं गोटा जमिनी काय जी गेलेल्या आहेत ते शेतकऱ्यांना जर समजा त्याचे पैसे मिळाले तर आणि तरच आम्ही काम करू देऊ अन्यथा आम्ही ग्रामस्थ जे आहे ते सर्वजण आम्ही आमच्या जी जमिनी आहे जी सरकारने सातबाऱ्यावरील रान न कमी होता कशा घेतल्या आणि कसा रस्ता त्यांचं नियोजन आहे आणि ते रस्त्यावरलं रान न कमी होता आमच्या जमिनी घेऊन तुम्ही जर आमच्या रस्त्यावर शेतकऱ्याचं जर जमिनी घेऊन तुम्ही रस्ता काढत असल तर त्याला आमची मान्यता नाही आमच्या जमिनीचा आम्हाला मोबदला मिळला पाहिजे आम्हाला त्याचं फळ मिळलं पाहिजे आणि जोपर्यंत आम्हाला फळ मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता होऊन देण्या जा दिला जाणार नाही असं शेवटी आम्ही आत्मधन करण्यास तयार आहे की सरकारने आमचं दखल घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे